चौदाव्या वर्षी संघटनेच्या. सर, मी सांगू इच्छितो की आमच्या समाजामध्ये बी काही तशी कमी नाही आहे, पण होतं काय की जे एखादा पुढे जर चालला तर त्याला मागं ओढलं जातं आणि ही परिस्थिती आज आपल्या मुलांची झालेली आहे. इथं एक छोटंसं मी आपल्याला एक कथा सांगतो, कथा नाही म्हणणार, गोष्ट सांगतो की एक सहा सात फुटाचं एक हौद असतो. त्या हौदामध्ये एक तेरा आपले एक पाच सहा माकडं सोडलेले असतात आणि ते माकडं सोडलेले असतात सहा सात फुटाचं म्हणजे काही लई मोठा नसतं. पण ते वरती ज्यावेळेस निघायला चालतात ना, तर त्यावेळेस वरून गरम पाणी टाकलं जातं. गरम पाणी टाकलं का ते लगेच खाली जातात. आणि असं प्रत्येक वेळेस व्हायचं की ज्यावेळेस कुणीतरी वरती चाललं का लगेच वरून पाणी टाकलं जायचं, गरम पाणी. मग आता असं प्रत्येकाची वेळ आली की एक जण वरती चालला की वरून गरम पाणी पडायचं. असं प्रत्येकाची वेळ झाल्याच्या नंतर त्यांच्या असं लक्षात आलं की आपण आपल्यापैकी कोणतरी वरती चाललं की त्याच्यावर वरतून गरम पाणी पडतं. मग ते वरती चढायचा हा विषय बंद करतात आणि त्यांच्या त्यांच्यातच याच्या पाणी नांदतात. आणि नंतर काय होतं, त्याच्यातले दोन तीन माकडं काढून घेतले जातात आणि काढल्यानंतर त्याच्यामध्ये नवीन दोन तीन माकडं सोडले जातात. आता नवीन जे माकडं आलेले असतात ना, त्यांना माहीत नसतं की वरती चढल्यानंतर गरम पाणी पडतं म्हणून. पण हे जे जुने माकडं असतात ना, यांना माहीत असतं की वरती चढायला लागलं की वरून गरम पाणी पडतं. मग ते काय करतात की जे जुने माकडं आहे ना, वरती एखादा नवीन चालला की त्याला खाली ओढायचं काम करतात. आता हे नंतर पुढं काय होतं की हे जे जुने माकडं असतात हे मरतात, पण हे जे नंतर टाकलेले असतात त्यांना माहीत असतं की वर कोणतरी चालला की त्याला खाली ओढायचं. मग असं करता करता नवीन दुसरे माकडं आल्यानंतर हे बी त्यांचं तेच चालू राहतं. आणि नंतर जो मूळ उद्देश असतो यांचा की ते विसरून जातात की वरती कोणतरी चालल्यानंतर गरम पाणी टाकायचं, ते विसरून जातात. आणि दुसरे माकडं काय करतात की वरती कोणतरी चाललं फक्त ओढायचं काम करतात. आणि हीच परिस्थिती आपल्या समाजामध्ये होऊ लागली आहे आमच्यासारख्या तरुणांची. आम्ही जर पुढे चाललो की आम्हाला कोणतरी मागं ओढतंय, पण त्यांनाच माहित नाही की आपण यांना मागं का ओढतोय, हेच माहित नाही. आज आमच्यासारखे बाहेर पडायचं जर म्हणलं तर तुम्ही आम्हाला पडून देत नाही. आम्ही जर काही बोलायचं, आता सर तुम्ही म्हणले नियोजन, नियोजन आहे आमच्याकडे सगळं आहे, पण काय होतं, आम्ही पडद्यामागचे कार्यकर्ते, आम्हाला स्टेजवर येऊन बोलता येत नाही. आणि बोलायची आपली ती नाही, हे जे बोलतात ना हे कुठेही जाऊ द्या, कोणत्याही कार्यक्रमाला जाऊ द्या, समस्या दिसली का टाव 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 करणार, ती मोठ्यापणे मिळवणार, काउंटरमध्ये आपले हारे हार तुरे घेणार आणि निघून जाणार. तो कार्यक्रम संपला तर ती कार्यक्रमात जे काय झालं बोललं ते बी विसरून जातात ते. आज तुम्ही सर्व इथं आले आलेले आहात, पण इथं एकत्रीकरण येण्याचा जो उद्देश आहे तो यांनी कोणी सांगितलाय का? कुणीच नाही सांगितलं.
आणि आपल्यापैकी कुणी विचारलं नाही त्यांना, इथं यायचं, नाश्ता पाणी घ्यायचं आणि चहा पाणी घेऊन निघून जाणार, संपला विषय, परत एकत्रीकरण विषयच नाही, आहे का नाही? असंच ना. मग यानंतर परत तुम्हाला जर कधी शेवगाव तालुक्यामध्ये बोलावलं तर तुम्ही यायचंच नाही. काय तर पहिले असं झालेलं आहे, तिथं जाऊन काय आपला वेळ वाया जातो, ते काही नियोजनच नाही, काही हेच होतंय, बरोबर ना सर? असंच ना. तर ह्या वेळेस आम्ही उतरताना अशा पद्धतीने उतरलेलो नाहीये, पूर्ण व्हिजन घेऊन उतरलेलो आहे. ह्या अगोदर आमच्या राहुरी तालुक्यामध्ये आम्ही फोन केले, म्हणजे जिल्ह्यामध्ये तालुका म्हणला तर राहुरी तालुका एक नंबर, आणि नंतर बाकीचे जिल्हे सक्रिय. तर आमच्या तालुक्यामध्ये आम्ही ज्यावेळेस फोन केले, सर म्हणले की तिथं संख्या जरा कमी होती, बरोबर आहे सर, पण ते सगळे जे आलेत ना ते तळमळीचे होते, दर्दी होते. ते जेव्हा जेव्हा तुम्हाला बोलवतात ना तेव्हा तेव्हा ते सगळे येते. तुम्ही भले निम्म्या रात्री बोलवा, काही काम असू द्या, ते सगळे येणारी माणसं आहेत. आणि असेच आपल्याला दर्दी लोक लागतात. जसं सरबत बनत असतं ना, सरबत सरबत बनवायला काय लागतं? साखर, पाणी आणि लिंबू, बरोबर ना? असंच ना. मी जर एखादा हंडा भरून घेतला आणि त्या हंड्यामध्ये दोन चमचे साखर टाकली आणि दोन थेंब लिंब लिंबाचे पिळून टाकले, सरबत होईल का ते? नाही होणार. तसंच आपल्या समाजाचं झालेलं आहे. आपल्या समाजामध्ये नेते, कार्यकर्ते आणि समाज बांधव हे एकत्र, त्यांचं प्रमाण माहीत नाही आपल्याला की कोण किती प्रमाणात काम करायला पाहिजे, आणि हे प्रमाण माहीत नसल्यामुळे आपलं सरबत आयुष्यभरही होत नाही. आणि याच्यासाठी आपल्यामध्ये ते आपण ठरवून घेतलं पाहिजे. नेते म्हणजे लिंबाचं काम करायचं. लिंबाचं प्रमाण सरबतमध्ये जसं दोन तीन थेंब असतं, तसंच आपल्या समाजामध्येही नेत्यांनी तेवढंच राहिलं पाहिजे. जर दुसरा म्हणला बस, तर त्यांनी बसून घ्यायचं दुसऱ्यांनी, आपलं शांत पद्धतीने ज्याच्या अंगी जे गुण असतात त्यांनी तेच काम करायचं. कार्यकर्त्याचं जे म्हणतात ना, कार्यकर्ते कसे असायला पाहिजे, जेवढं सरबतमध्ये साखरेचं प्रमाण असतं ना तेवढंच, मी पाण्यापेक्षा साखरेचं प्रमाण हे कधीही कमीच असतं आणि पाण्याचं प्रमाण हे नंतर जास्त असतं. आणि राहिलेला विषय जो आहे पाणी, पाणी म्हणजे आपले हे जे समाज बांधव आहेत हे म्हणजे पाण्याचं प्रमाण आहे. आणि ह्या पद्धतीने जर काम चाललं तरच आपला समाज कुठेतरी सुधारणार आहे. आता आपला समाज सुधारणार कधी, की जेव्हा आपण बघा की निसर्ग ज्यावेळेस वसंत ऋतू लागतो त्यावेळेस कावळा आणि कोकिळा यांची कावकाव चालू होते, कावळा आणि कोकिळा. मग त्यावेळेस कोकिळा कोण आणि कावळा कोण हे त्यावेळेस कळतं, तोपर्यंत कळत नाही. तसं आपल्या समाजावर ज्यावेळेस संकट येत नाही ना तोपर्यंत आपला समाज किती संघटित आहे आणि किती दुर्बल आहे हे कळत नाही. आता मागे एक घटना घडली की आपले याची जी दिलेलं आहे ना, मी वाचून दाखवतो.
आता मागे ते आपले लांडगे साहेब होते ना, महेश लांडगे, यांची व्हिडिओ क्लिप आपण सर्वांनी ऐकली असेल, बरोबर ना? त्या त्यांच्या व्हिडिओ क्लिपमध्ये त्यांनी सांगितलं होतं की आपल्या भिगवणपाशी कोणतं तरी गाव आहे, त्या गावामध्ये एकवीस वर्षाची मतिमंद मुलीवर ऐंशी वर्षाच्या एका माणसाने बलात्कार केला, बरोबर ना? हे कोणाच्या समाजामध्ये झालंय? लोहार समाजाच्या. आताच म्हणे की सौ सोनार की एक वरती, कुठे गेला आपला सौ सोनार लोहार? हा, फक्त भाषणामध्ये सांगितलं जातं की आपलं समाजाचं रक्त लय गरम, लय गरम, आणि कुठे रक्त दिसतं आपलं? हा, तालुक्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये एखाद्याने कुणी केलं का एकत्रीकरणाचं विषय? नाही केला सर. हे समाज आता आपला जवळजवळ लयाला गेला तालुका म्हणलं तरी चालेल, पण याला लयाला घालणारे कार्यकर्ते, नेते हे जबाबदार आहे. आपल्या समाजात जोपर्यंत निस्वार्थपणे काम करणारे नेते तयार होत नाही ना, तोपर्यंत समाज कधीच सुधरू शकत नाही. आपल्या समाजाला समाजाला जर सुवर्ण काळ यायचा असेल तर नेते कार्यकर्ते हे अगोदर चांगले पाहिजे. आणि ज्या समाजामध्ये नेते कार्यकर्ते जर पैसे खाणारे असेल तर त्यांच्यावर विश्वास आपलाच राहत नाही ना, आपला कसं काय विश्वास आहे त्यांच्यावर? त्याच्यामुळे आपला समाज कधी सुधरू शकत नाही. त्यासाठी हे सुधारले पाहिजे. आता आजचा जो विषय आहे हा थोडा मी विस्तृतपणे सांगतो की एकत्रीकरण का करायचं आपल्याला. तर ह्या एकत्रीकरणामध्ये आपल्याला प्रथमतः आपण हा शेवगाव तालुक्याच्यासाठी नियोजन म्हणजे दोन महिन्यापूर्वीच आपण हे संघ विजूभाऊ संघ चर्चा केली होती, पण त्यांना नाही जमलं त्यावेळेस. आता हा जो विषय आहे इथून पुढे करायचं जे नियोजन आहे की आपल्याकडे एक फॉर्म आहे तयार, तो आपण प्रत्येक जणांचा तो फॉर्म भरून घेणार. तो फॉर्म भरून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये बरेचसे आपण तशी उद्देश टाकलेले आहे, तुमच्या शिक्षणाचे असेल, तुमचे कुपन संदर्भात असेल, घरकुल संदर्भात असेल, याची सगळ्यांची यादी ही आपल्याला तालुका लेवलला माहिती होणार ज्यावेळेस आपण पूर्ण गावांची सर्वे करणार. हे तालुका लेवलला आल्याच्या नंतर आपण याच्यातून जे काही असेल, जे त्यांचे जे प्रॉब्लेम असेल, मग कुपनचे असेल किंवा घरकुल असेल किंवा अन्य असेल, ती एकत्रित करून लाडसाहेब असेल किंवा अजून आपल्याला जे जे मदत करतील त्यांच्या मार्फत आपण सोडूया. नाही तर आज काय होतंय की आपला वेळ, श्रम, सगळा पैसा वाया जातोय. आज ज्याचं काम असेल तो एकटा पळतोय, पण ग्रुपमध्ये काम जर केलं तर लवकर लवकर सुटेल. आणि जसं म्हणले की आपल्या समाजाचं तुम्ही फक्त फक्त बोलतात की आपण संघटन करू किंवा सर्वेक्षण करू, प्रत्यक्षात कुणी करत नाही. मी साधारण मला वाटतं महाराज आले होते, राहुरीमध्ये कार्यक्रम झाला, तिथं आमचे एक पत्रकार होते, त्या पत्रकारांना त्यांच्या वडिलांनी सांगितलं की तुम्ही हे तालुक्याचं सर्वेक्षण करा, फक्त स्टेज पुरतं. सर स्टेज नंतर तो विषय तिथे गेला की परत दुसऱ्या वर्षी नाही ते आठवण झाली.
म्हणजे असं आमच्याकडे काम नाही, आमच्याकडे थोडंसं विजन घेऊन आपण आलेलो आहे आणि असंच आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये करायचं आहे. आम्ही प्रत्येक तालुक्याचा सर्वे करतोय. प्रत्येक तालुक्याचा सर्वे झाल्याच्या नंतर या तालुक्यातले चार पाच जण कोणते चांगले असणार जे काम करणारे, यांना आपण जिल्ह्याच्या ठिकाणी घेतोय आणि नंतर जिल्ह्याची एक टीम तयार करतो आणि त्यानुसार हे जे गट तट आहेत संघटनेमार्फत तयार झालेले, हे फक्त जिल्ह्याच्या बाहेर, इथं नाही. आपल्या जिल्ह्यामध्ये फक्त आपण एक जिल्ह्याचे कार्यकर्ते किंवा जिल्ह्यातले समाज म्हणूनच आपण एकत्र येतोय. जर कुणी आपल्याला म्हणत असेल तुम्ही याचे या संघटनेचे आहात आणि त्या संघटनेचे आहात, ते ज्याच्या त्याच्या घरी, आपला तो विषय नाही. आपल्या ज्यावेळेस काही असेल तर त्यावेळेस आपण समाज म्हणून आपण एकत्र यायलाच पाहिजे. आता लाड सरांनी आता एक उल्लेख केला की मला खूप बोलतेत वगैरे, सर तसं बोलायचा उद्देश नाही आहे. तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्या कार्यक्रमात जातात ना, तर आमचं सांगायचा उद्देश असाच असतो की तुमचा वेळ आणि पैसा तुम्ही अशा बोगस लोकांसंग घालू नका. त्या केजमध्ये जेवढे लोक होते ना त्याच्यापेक्षा जास्त लोक इथंही आहे का नाही? तुम्ही त्या कार्यक्रमाला गेलता, आम्ही येतोय, लोक पाहिलं तो त्या म्हणजे समाजात ना निस्वार्थपणे काम करणारे लोक. आता बिजू भाऊ झाले, ते अशी आमची एक वेगळी टीम तयार होऊ राहिलेली आणि आम्हाला सपोर्ट करायचं काम हे तुमच्या सर्वांचं राहील. बोल एवढं बोलून थांबतो.